विश्वास पाहो नैवास अनेकांची. शांतं शाश्वतमप्रमेयमनघं निर्वाण शांतिप्रदं ब्रह्माशंभुफणींद्र शिवमनीशं वेदांतवेद्यं विभुं रामाख्यं जगदीश्वरं सुरगुरुं मायामनुष्यं हरिं वन्देऽहं करुणाकरं रघुवरं भूपालचूडामणिं. नान्या स्पृहा रघुपतिहृदये स्मदीये सत्यं वदामि च भवानखिलान्तरात्मा. भक्तिं प्रयच्छ रघुपुंगवं निर्भरामि कामादिदोषरहितं कुरु मानसं च. श्री गुरुचरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी बरणो रघुवर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमीरो पवन कुमार. बल बुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस विकार. सादर शिवही नाई अब माता बरनऊ बिसद राम गुण गाता. दीन दयाल बिरद संभारी हरहु नाथ मम संकट भारी. जही विधिनाथ होई हित मोरा करहु सुदास मैं पैकी मैं तोरा. राम
सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
2 मिनिटं सर्वांनी भजन करा, मन प्रसन्न होईल, वाणी पवित्र होईल. हा, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम.
बोला बोला. हरी श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में. आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार हमारे हरि कीर्तन
राम जी को लाना, लखन जी को लाना, राम जी को लाना,
लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना,
राम जी को लाना, लखन जी को लाना.
चले आओ जी जनक दुलार, हमारे हरि कीर्तन में आओ जी जनक
हमारे हरि कीर्तन में.
वा. 16व्या शतकात एक तारा चमकला, जिजाऊच्या पोटी वो सिंह जन्मला, घडविले स्वराज्य जेणे सुखावली प्रजा, परश्री माते समान असा होता माझा राजा. थेंब थेंब रक्ताची आठवण येते राजे तुमची, कधीच विसरणार नाही राज तुम्हा. नमन करण्याला, नमन करण्याला, नमन करण्याला. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म निर्धारे वर्म चुकोणे, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास पाहो नैवास अनेकांचे. संप्राप्त सेवेकरता निवडलेला अभंग विको कमी करा. प्राप्त असणाऱ्या श्रोतृवृंदांच्या कानाच्या तृप्ततेकरता, अंतकरणाच्या समाधानाकरता, लोकमनाची मशागत करून शांती सद्भावाची ज्यांनी बीज रवली, विश्व ऐक्य भावाचं ज्यांनी गुंफण घातलं, अज्ञान ध्वांत विध्वंसक परब्रह्ममूर्ती भक्त भार्गव चुडामणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा भक्ताची एकविधता प्रतिपादन करणारा अभंग चिंतना करता निवडला आहे. विठ्ठल.
भोंग्याचा आवाज कमी करा मग. जे येणार आहेत ते आलेत आता, इथं आवाज चांगला आला पाहिजे. खरं भोंग्याचा आवाज लगेच कमी करा, एक पॉईंटवर ठेवा फक्त. इथला आवाज द्या मला आणखी, भोंग्याचा आलाच नाही पाहिजे रिटर्न. हॅलो द्या, मॉनिटर साऊंडचा आवाज द्या. Hello check, Hariom, hello check. अभंगाचं चिंतन करण्यापूर्वी वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे छोटासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, आणि तो क्रमप्राप्तही ठरेल भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने. आयुर्वेदाचार्य डॉक्टर सोमनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाने अत्यंत गोड अशा प्रकारचा उत्सव आपण या ठिकाणी जवळा या गावी करत आहात. देखण्या स्वरूपाचा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण करतायत. किती वर्ष झाले उत्सव? 21 वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी आपण करताय. विको कमी करा ना, भोंग्यातला आवाज रिटर्न नाही आला पाहिजे. विको फक्त गातानी द्या. ध्वनी विस्तार यंत्र अत्यंत उत्तम आहे तुमचं. 21 वर्षापासून आपण हा उत्सव या ठिकाणी करतायत. उत्सव करण्याच्या पाठीमागचा हेतू तरी नेमकी आहे तरी काय? चांगला माणूस तयार व्हावा हा या पाठीमागचा हेतू आहे. 21 वर्ष झाले चांगला माणूस तयार व्हावा याकरता आपण उत्सव करतोय. पण चांगला माणूस तो तयार कशाने होऊ शकतो? तर तो केवळ परमार्थानेच होऊ शकतो. मग त्यासाठी तुम्हाला परमार्थच करावा लागणार आहे. चांगला मनुष्य तयार व्हायचा आहे, चांगला माणूस तयार व्हायचा आहे, त्यासाठी तुम्हाला परमार्थ करावा लागणार आहे. परमार्थ किती कीर्तन ऐकले हे महत्त्वाचं नाही, ऐकल्यानंतर परिवर्तन किती झालं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही किती कीर्तन ऐकता हे महत्त्वाचं नाही, ऐकलेलं अनुष्ठान किती करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही खाता किती हे महत्त्वाचं नाही आहे, खाल्लेलं तुम्हाला पचतं किती हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसं ऐकल्यानंतर अनुष्ठान किती करतायत, बदल किती होतोय हे अत्यंत महत्त्वाचं आहे. उत्सव हा बदल होण्याकरता आहे, मानवी जीवनात परिवर्तन होण्याकरता हा उत्सव केला जातो, हा यज्ञ केला जातो. हे मानवा पाप कृतस्सु सदा दुराचार रता विमार्ग गा क्रोधाग्नि दग्धा कुटिलस्य कामिनी सप्ताह यज्ञेन कलो पुनंती ते. अर्थात ही ताकद या भजनामध्ये आहे, ती नामचिंतनात आहे, ती साधनेत आहे. अर्थात हा उदात्त हेतू ठेवून आपण 21 वर्ष झाले हा गोड असा उत्सव आपण या ठिकाणी करतायत. सर्वांच्या चरणारविंद मी मनस्वी वंदन करतो. समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या माध्यमातून सगळी कमिटी मंडळीचा कॉन्टॅक्ट झाला आणि तुम्हा सर्व श्रोतृवृंदांच्या दर्शनाचा सुयोग माझ्या जीवनात खऱ्या अर्थाने प्राप्त झालाय. सगळ्यांना या ठिकाणी वंदन करतो. कीर्तनाच्या साथीकरता अत्यंत उत्तम असे गवई आपण या ठिकाणी गेले 14-15 वर्ष झाले आपण बोलवताय. मला आल्यानंतर कमिटीने सांगितलं की महाराज आम्ही त्यांना सोडतच नाही. का सोडत नाही तर ते दिसतंयच आहे आपल्याला.
तुम्ही सोडूच शकत नाही ना त्यांना. अत्यंत श्रवणीय, वाजवत असताना ती वाजवण्यातली रचना ही अत्यंत उत्तम आहे, ती त्रासदायक नाही आहे. मृदंगो मुखलेपेन करोत मधुरध्वनी, अर्थात मृदंगाला मुखलेपन केल्यानंतर, कणिक लावल्यानंतर त्यातली मधुरता जशी निर्माण होते त्याच प्रकारे वादकाचा स्वभाव हा उत्तम असेल, या दोन्हीचा समन्वय साधला तर त्यातून उत्तमच ध्वनी आपल्याला किंवा तो नाद ऐकायला मिळतो. म्हणून आपल्या परिसराचं वैभव हजारो खऱ्या अर्थाने लेकरं घडवण्याचं काम करतायत असे असणारे अत्यंत प्रसिद्ध वादक, नावच त्यांचा आनंद आहे तर इतरांना ते आनंद देणारच आहे, म्हणून त्यांनाही वंदन आहे. भविष्यात तुम्ही ही घडवलेली लेकरं डॉक्टर, प्रोफेसर, ऑफिसर, हा चांगले महाराज होतील की नाही मला माहीत नाही, पण भविष्यात ही लेकरं चांगले माणसं मात्र नक्की होतील. आणि चांगले माणसं होणं ही काळाची गरज आहे आणि ते ग्राउंड लेवलला परमार्थाची बीजारोपण करण्याचं काम आपण करतायत, आपणास वंदन करतो. इकडं आपल्या परिसराचं वैभव अत्यंत उंचीचा ज्यांचा आवाज आहे, आवाजही तेवढाच मधुर आहे आणि तो श्रवणीय आहे आणि हृदयाला भिडणार आहे, हृदयाला गवसणी घालणारा आवाज आहे. दोनही व्यक्ती त्याच उंचीचे गवई आहेत. त्यात असणारे सुरुवातीला ज्यांनी पुढं चाल गायली ते असणारे माऊली महाराज, त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. बहुत बढिया, आवाजात दर्द आहे आणि जबरदस्त आहे, त्यांनाही वंदन आहे. त्याच उंचीचं व्यक्ती आमचे श्रीराम महाराज, दोघंही गात असताना अगदी तन्मयतेने गात होते. मला वाटतं मधु कंस का मधु काय मधुबंती राग आहे ना, मिळता जुळता राग आहे, अत्यंत गोड, त्यांनाही वंदन करतो. ही सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. साऊंडही उत्तम आहे दादा, आपणासही वंदन. चित्रीकरण करण्याकरता या ठिकाणी दादा उपस्थित आहेत. काय चॅनल आपलं नाव? भक्ती सोहळा, अर्थात वा साऊंड त्याबरोबर चित्रीकरण याचं साम्य साधून भक्ती सोहळा हे अत्यंत उत्तम चांगलं चॅनल आहे. त्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, ते काय घंटी वगैरे बटन असतं ते दाबा आणि आपला उत्सव कळू द्या महाराष्ट्राला. सगळ्यांना वंदन करतो. बसलेली सगळीच मंडळी, आता सगळ्यांचं नाव घेणं काही शक्य नाही आहे आणि सगळ्यांचं नाव घ्यायला मी काही नवरी पण नाही. सगळ्यांना वंदन करतो. तुमचं नाव घेतो, उखाणा घेऊन घेतो, हनुमंतरायाच्या चरणारविंद फूल वाहतो वाकून, तुम्हा सर्वांचं नाव घेतो छत्रपती शिवाजी महाराजांचा मान राखून. विठ्ठल
ठाला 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 ठाला.
विनंती थोडीशी अशी आहे, आपण थोडं पुढं पुढं सरका, थोडं पुढं पुढं सरका, या पुढे या, थोडं पाठीमागं जे बसलेले आहेत त्यांनी पुढं आलं तर बरं होईल. एवढा पेंडॉल हा तुमच्याकरताच आहे, या पुढं सरका. हा दादा, आपल्याला हे थोडंसं असं इकडे घेता येईल का? करावू द्या तिथेच. हां, तुम्ही खाली बसा, मागच्याला पुढं येऊ द्या. तुम्ही ऑपरेट करताना उठा, फक्त खुर्ची बाजूला ठेवा, तुम्ही तिथं खाली बसा. महिला मंडळ पुढं सरका, इकडल्या लाडक्या बहिणी तुम्ही पुढे या, डायरेक्ट पुढं सरका, डायरेक्ट इथं या, सरका, गॅप ठेवू नका, मौतीला आलेलो नाही आपण. या सर पुढं सरका, तुम्ही सरका पुढं सरका, या पुढं या.
या पुढं सरका, या माऊली या ना. ओ आजीबाई या की पुढे या नाही, या काय करत नाही, या पुढे या इथं, असं इथं पुढं बसा, इथं या पुढं सरका, आणखी जागीच नका करू, पुढे या. ओ my माऊली, ओ आजीबाई या या या, चंद्रभागा अक्का या, ओ my या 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 पुढं, ते गॅप नका ठेवू ना माऊली, या ना, या या पुढं सरका, सरका पुढं सरका, सरका पुढं सरका. हे पाठीमागं बसलेले सगळे देवाभाऊचे माणसं दिसतात, काही संजय राऊतचे दिसतात. तर इकडं आले असते पुढं तर बरं झालं असतं जरा. हा इकडं बसलेले तरुण मंडळ, आम्ही आलोय 200-400 किलोमीटर तुमच्यासाठी. कायमच आपण ऑनलाईन आहे, पण देवाबरोबरची बंद पडलेली लाईन थोडीशी ऑन करण्याचा प्रयत्न करू जरा. या, बरं वाटलं, धन्यवाद दादा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काही मागं बसतात त्यांना माहिती आहे, कीर्तन आवडलं तर बसले, नाही तर तंबाखूला चुना लावून गेले उठून मागच्या मागं. हा उत्तम ते ठाव रम्य स्थळ अशी प्रसन्नता या ठिकाणी पाहायला मिळते. श्याम दीवानों ने श्याम की प्यार में ऐसी महफिल सजाई, मजा आ गया. गोड अशी मैफिल या ठिकाणी रंगली आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चिंतना करता निवडलाय. बापू काही दिसत नाही, जेवण तर जामून खाऊ घातले हा रामेश्वर रावणे यांनी. <laughs> गोड परिवार. मला सांगायचं काय, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चिंतना करता निवडलाय. या अभंगामध्ये भक्ताची एकविधता प्रतिपादन करतायत, अर्थात भक्ताची निष्ठा प्रकट करतायत. निष्ठा म्हणजे काय? निष्ठा म्हणजे ठामपणा. ऐका, निष्ठा म्हणजे अनन्यता, न कधी ढळणारी, न कधी चळणारी, अचळ अशी गोष्ट म्हणजे काय तर ती निष्ठा आहे. क्षेत्र कुठलंही असू द्यात, प्रांत कुठलाही असू द्या, मानवी जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर निष्ठा हे शस्त्र असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग सामाजिक क्षेत्राचा विचार करू गेलो त्यात निष्ठा गरजेची आहे. शैक्षणिक क्षेत्राचा विचार करा त्यात निष्ठा गरजेची आहे. प्रापंचिक क्षेत्राचा विचार करा त्यात निष्ठा महत्त्वाची आहे. आणि पारमार्थिक क्षेत्रात निष्ठा अत्यंत महत्त्वाची आहे. ऐका, सामाजिक क्षेत्रात देखील निष्ठा अत्यंत गरजेची आहे. एखाद्या व्यक्तीला देशाचं पंतप्रधान व्हायचं आहे तर त्या व्यक्तीला एखाद्या आदर्श पंतप्रधानाविषयी त्याच्या हृदयामध्ये निष्ठा असणं गरजेचं आहे. तर तो देशाचा पंतप्रधान नाही होणार, पण कमीत कमी आमदार खासदार काहीतरी होईल. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं फार गोड वाक्य मी वाचलं. कुठल्याही साध्यापर्यंत पोहोचायचं असेल तर मानवी जीवनातला जो प्रवास आहे त्या प्रवासाची उंची ही विशिष्ट ध्येयाची असली पाहिजे, तेव्हा तो कारण कार्यभाव त्या साध्यापर्यंत पोहोचू शकतो. अर्थात निष्ठा ही अत्यंत महत्त्वाची आहे. निष्ठा महत्त्वाची आहे. निष्ठा काय करते? सामाजिक क्षेत्रात निष्ठा माणसाची प्रतिष्ठा वाढवते. निष्ठा ही प्रतिष्ठास्य दनिष्ठस्य कुतकुलम शक्नोति नैष्टिक स्वीयम धर्मम त्रातुम न चेतराहा, अर्थात निष्ठा ही व्यक्तीची, मनुष्याची प्रतिष्ठा वाढवल्याशिवाय राहत नाही. म्हणून सामाजिक क्षेत्रात निष्ठा सांभाळा, सांभाळा. समाज तुम्हाला नाव ठेवणार आहे, 50-60% समाज नाव ठेवणारच आहे. समाज नाव कुणाला ठेवत नाही. आपण 10 माणसं घरात असतो, प्रत्येकाला घरात आपण आवडत नाही तर समाजाला काय आवडणार आहे? तुम्ही तुमच्या कामावरती फोकस ठेवा, यश तुम्हाला मिळणारच आहे. समाजाचा विचार करू नका, निष्ठा सांभाळा, प्रतिष्ठा आपोआप वाढत राहील. मला सांगायचं आहे, सामाजिक क्षेत्रात निष्ठा गरजेची आहे, शैक्षणिक क्षेत्रात देखील निष्ठा गरजेची आहे. हे विद्यार्थी इथं बसले होते, ज्या गुरुजींकडून आम्हाला ज्ञान मिळवायचं आहे हे लेकरांनो, त्या गुरुजींबद्दल आमच्या अंतःकरणात निष्ठा असणं गरजेचं आहे. तर गुरुजींनी शिकवलेलं ज्ञान आमच्या पचनी पडणार आहे. अर्थात एखाद्या व्यक्तीवरती आपण प्रेम करत नसाल, त्या व्यक्तीचे गुणही आपल्याला दोष वाटायला लागतात. पण एखाद्या व्यक्तीवरती प्रेम करत असाल, त्या व्यक्तीचे दोषही आपल्याला गुण वाटायला लागतात. मग ज्यांच्याकडून ज्ञान मिळवायचं आहे त्यांच्याबद्दल आमच्या अंतःकरणात निष्ठा असणं गरजेचं आहे. तरुणांनो, क्लास 1 अधिकारी व्हायचं आहे, MPSC UPSC मध्ये तुम्ही स्ट्रगल करत आहात, न्यायाधीश व्हायचंय, काय ते हवं तुम्हाला मिळवायचं आहे, पण तुमच्या अभ्यासाबद्दलची तळमळ, तुमचे प्रयत्न, सातत्य, चिरंतर निरंतर त्या अभ्यासाबद्दलची तळमळ, तुमच्या अंतःकरणात ती निष्ठा अत्यंत गरजेची आहे. मग असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, किंवा निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. अर्थात हवा ते कावीस तुम्ही करू शकता, निष्ठा महत्वाची आहे. सामाजिक क्षेत्राचा विचार करू गेलो त्या निष्ठा गरजेची आहे, शैक्षणिक क्षेत्रात निष्ठा गरजेची आहे, प्रापंचिक क्षेत्रात देखील निष्ठा ही अत्यंत महत्वाची आहे. माफी मागून बोलतो, प्रापंचिक क्षेत्रात विश्वास महत्वाचा आहे. नवरा आणि बायको या दोघांचा काय विश्वास असला पाहिजे, असला पाहिजे. ते घर घर राहत नाही, ते घर मंदिरच तयार होतं, ते मंदिर तयार होतं. सामाजिक क्षेत्रात निष्ठेची गरज आहे, शैक्षणिक क्षेत्रात निष्ठेची गरज आहे, प्रापंचिक क्षेत्रात देखील निष्ठा महत्वाची आहे. आणि पारमार्थिक क्षेत्रात निष्ठेला अनन्यसाधारण असं महत्व दिलंय. परमार्थाची पहिली पायरी काय, तर ती निष्ठा आहे. विठोबासी शरण जावे, निष्ठा नाम घ्यावे, निज निष्ठा नाम घ्यावे, निज निष्ठा नाम घ्यावे.
विठोबासी शरण जावे, निज निष्ठा नाम घ्यावे, निज निष्ठा नाम घ्यावे, निज निष्ठा नाम घ्यावे,
नाम घ्यावे,
नाम घ्यावे.
परमार्थाची पहिली पायरी काय असेल तर ती निष्ठा आहे. एखादा व्यक्ती परमार्थात पाऊल टाकत असेल तर सावधान, परमार्थाची पहिली पायरी आहे तर ती निष्ठा आहे, निष्ठा आहे. या समाजाचं, या मृत्यू लोकाचं निरीक्षण केलं तर निरीक्षण अंती लक्षात येईल, समाजामध्ये निष्ठा खूप वाढत चालली आहे. पण या कलियुगाने तो निष्ठेचा भाव खेचून घेतला की काय, हे जर आपल्याला थोडीशी खोली बघितली तर लक्षात येते. तुम्ही बघा ना, पूर्वीपेक्षा आता उत्सव वाढत चाललेत का कमी होत चाललेत?
सप्ताहाची रंगताही वाढत चालली का कमी होते? सगळं वाढत चाललंय. जामूनच्या पंक्ती काय, बुंदी काय, ही सगळे देवांना आपण बनवतोय. समाजही उत्सवही सगळं वाढत चाललंय, सगळ्या गोष्टी वाढत चालल्यात, सगळं वाढतच चाललंय ना. पहिल्यापेक्षा कीर्तनकारांना <clears throat> म्हणजे सगळं सगळं असं वाढतच चाललंय की वाढतच चाललंय. पण हवा तेव्हा तेवढा असं काही वृत्तीत आपल्याला बदल असं पाहायला मिळत नाहीये. दंबे करू सोंग मानावया जग किंवा दंबे करू भक्ती सोंग दाऊ जना, अशी थोडीशी व्यवस्था किंवा अवस्था आपल्याला अशी पाहायला मिळते. मला सांगायचं काय, निष्ठा ही अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही सर्वे करा, काही जुने जाणकार मंडळी सांगतात पूर्वी गावोगावी 100-200 वर्षापूर्वीचा इतिहास बघा, ॲटलिस्ट गावोगावी 10-5% माळकरी असायचे. आता गावोगावी 70-80% माळकरी आहेत. पण पूर्वीच्या माळकऱ्यामध्ये आणि सध्याच्या माळकऱ्यामध्ये डिफरन्स आहे. पूर्वी माळकरी कमी होती पण ती मनाने खूप चांगली होती. आता माळकरी भले झालेत पण मनानं भले कुचके आहेत. म्हणजे सगळेच माळकरी तसे असं मला म्हणायचं नाही हा. काही किती बहिरंगाने शृंगार केला, किती भल्या मोठ्या माळी घातल्या, म्हणजे कुणी निष्ठावान किंवा कुणी भक्त होऊ शकत नाहीये. इतरांबद्दल जर अंतःकरणात कापट्यता असेल, कुटिलता असेल, द्वेष असेल, मत्सर असेल, तर त्या माळा देखील तुमच्या काय कामाच्या आहे. तेने गळा माळ घालू नये हो, तेने गळा माळ घालू नये हो,
तेने गळा माळ घालू नये हो, तेने गळा माळ घालू नये.
सदा सर्व काळ अंतरी कुटील, सदा सर्व काळ अंतरी कुटील, तेने गळा माळ घालू नये, हा तेने गळा माळ घालून
सदा सर्व काळ अंतरी कुटील, सदा सर्व काळ अंतरी कुटील, तेने गळा माळ
हो
तेने गळा माळ घालून.
अंतःकरणात जर कापट्यता कुटिलता असेल तर माळा घालण्यात देखील काहीच अर्थ नाहीये. पूज्य डोंगरेजी महाराज यांचं फार गोड वाक्य मी वाचलं. परमार्थ परमार्थ या शब्दाची व्याख्या तरी काय? स्वभाव परिवर्तन म्हणजेच परमार्थ. स्वभाव परिवर्तन झालं पाहिजे. वाईट गोष्टीचा त्याग करा, चांगल्या गोष्टी आत्मसात करा, हाच मोठा परमार्थ आहे ना. पण लोकांना झालेल्या गोष्टीत वेळ काढत बसण्याची सवय झाली. आदत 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 है जिसको पडी जिसकी आदत है. एक सवय लावा, हम पर श्री राधा रानी की कृपा, राधे कहने की आदत है. राधे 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 कहने की आदत सी हो गई. ही आम्हाला चांगली सवय लावता येईल का? अर्थात निष्ठा ही अत्यंत महत्त्वाची आहे. कपाळाला गंध नसू द्यावं, पण आचरणाचा सुगंध आला पाहिजे. आचरणाचा सुगंध हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून निष्ठा सांभाळा. निष्ठेचे काही उदाहरणं बघू गेलो तर अंगावरती धस निर्माण होते. तुम्ही बघा, आळंदी ते सुदुंबरे, सुदुंबरे ते वासुले, वासुले ते भामचंद्र डोंगर. आजही तिथं जाऊन बघा, तिथं जिथं डाव कंपनी पडणार होती तिथं भंडारा डोंगरावरती एक विश्वनाथ महाराज राहतात. आताही जाऊन बघा, तो महात्मा तुम्हाला पाहायला मिळेल. मौनी जीवन आहे, गेले 30 वर्ष झाले, मूग मटकी हरभरे काय भेटेल ते खातात. याचा अर्थ ते शिजवलेलं अन्न त्यांनी 30 वर्षापासून काहीच खाल्लं नाही. अखंड भजन. जिस देश में जिस भेष में परिवेश में रहो, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. जिस हाल में बेहाल में परिहाल में रहूं, राधा रमन राधा रमन राधा रमन कहो. कोणत्याही परिस्थितीत भजन नाही बंद झालं पाहिजे. आजही तो महात्मा अखंड भजन करतोय, ही त्यांची निष्ठा आहे. तुम्ही आळंदीतलं उदाहरण ऐकलं असेल, दोन गिरधरबुवा आळंदीमध्ये, एक गाथा कंठस्थ गिरधरबुवा आणि एक सातत्याने पायीवारी करणारे, अखंड पायीवारी. तो महात्मा प्रसंग आठवला म्हणून सांगतो, एक 8-9 महिन्यापूर्वी त्यांचं निधन झालं. गिरधरबुवांचं जीवन अखंड पायीवारी, एकादश द्वादश दशमीला तिथून पुन्हा निघावं, त्रयोदशीला तिथून निघावं आणि वापस इथं आळंदीत पोहोचावं. इथं आल्यानंतर पुन्हा तोच त्यांचा नित्याचा क्रम, इथं आलं की इथून पोहोचावं. शेवटी वृद्धाप काळात त्यांना शरीर तेवढं काही साथ देत नसे, मग त्यांनी ठरवलं आता आपण शेवटच्या काळात बसने प्रवास करू. सिटी बस वगैरे पकडायचे पुण्यातून आणि तिथून निघून जायचे. पताका घेतला खांद्यावरती आणि आळंदीच्या बस स्टँडला जाऊन पोहोचले. ऐकताय तुम्ही जवळाकर, जरा लक्ष द्या, निष्ठा सांगतोय. खांद्यावरती पताका घेतला, स्टँड पर्यंत जाऊन पोहोचतायत. कंडक्टर साहेबने विचारलं, कुठं निघाले पताके वगैरे घेऊन? विटेवरच्या मालकाला भेटण्याकरता चाललोय. नाटकं करता पताके वगैरे घेऊन. गिरधरबुवाला वाईट वाटलं. आपण जिथं आपल्या बॅगा वगैरे ठेवतो तिथं गिरधरबुवानी गिरधरबुवाचा पताका ठेवला वरती, आणि एका विशिष्ट स्टॉपवरती गिरधरबुवाला बस चेंज करण्याचा प्रसंग निर्माण झाला. गिरधरबुवा गाडीतून उतरले, पण गिरधरबुवाचा पताका गाडीत राहिला. नंतर कंडक्टरने विचारलं, पताका कुणाचा आहे? तुमच्या माझ्यासारखा एक हाफ वारकरी आला, तो म्हटला पताका माझा आहे. पताका घेतला, घरी घेऊन गेला, बायकोच्या हातात पताका दिला. इकडे गिरधरबुवाच्या लक्षात आलं, पताका तर गाडीत राहिला, वापस येत आहेत. हो हो कंडक्टर साहेब, माझा पताका राहिलाय गाडीमध्ये. तो तर नेला.
कुणी नेला, कुणीतरी घेऊन गेलं. जोपर्यंत माझा पताका वापस येत नाही तोपर्यंत मी स्टँड सोडणार नाही. इथंच बसेल, भजन करत बसेल. भजन चालू केलं, बसले बस स्टँडवरती. हा पताका घेतला, घरी घेऊन गेला, बायकोच्या हातात पताका दिला. बायको म्हटली, जरा बाहेरून थकून भागून आलात, काही चहा वगैरे देऊ का तुम्हाला बनवून? हा म्हटला, जरा डबं भरून दे, मी बहिर्दिशेला जाऊन येतो. डबं घेतलं, बहिर्दिशेला गेला, वापस आला. बायको म्हणे, देऊ का आता चहा वगैरे? हा म्हटला, पुन्हा डबं भरून दे. पुन्हा डबं घेतलं, पुन्हा बहिर्दिशेला गेला, वापस आला. बायको म्हणे, देऊ आता चहा वगैरे? हा म्हटला, जरा पुन्हा डबा भरून दे. पुन्हा डबा घेतलं, पुन्हा बहिर्दिशेला गेलं ते, वापस आला. 10-5 मिनिटं बसलं, पुन्हा डबा, पुन्हा बहिर्दिशा, पुन्हा डबा, पुन्हा बहिर्दिशा. जवळाकर 24 तासात ते 25-26 वेळेस बहिर्दिशेला गेलं. बायको म्हटली, नक्की पताका कोणाचं तरी चोरून आणलेला दिसतोय. हे ज्याचा आहे त्याला देऊन टाका, नाही तर हे चालूच राहिली. चांगलं नसतं, गावाचं, देवाचं, भावाचं खायचं नसतं, ते चांगलं नसतं, देऊन टाका ते. काही ना सप्त्याची खायची सवय. पण इथली कमिटी कीर्तन झाल्यानंतर तासभर बसतात. उद्याचं नियोजन म्हणजे 15-16 वर्षापासून हे नियोजन त्यांनी, आणि मला त्यांनी सांगितलं काला झाला की लगेच इथं बॅनर असतं, ही व्यवस्था आहे आणि तो व्यवहार दिला पाहिजे समाजाला. समाजाचा पैसा आहे तो, गावाचा आहे आणि तो व्यवहार क्लिअर असलाच पाहिजे. मला सांगायचं काय, पताका घेतला, वापस आला तो. हो हो कंडक्टर साहेब, पताका माझा नाही आहे राव, ज्याचा आहे त्याला देऊन टाका, देऊन टाका. तो महात्मा बसलाय, भजन करतोय, हरे राम हरे कृष्णा. तो महात्मा भजन करत बसलाय, त्यांचा पताका आहे, देऊन टाका त्यांना. गिरधर बुवाने गिरधर बुवाचा पताका पाहिला, डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहतायत. एखाद्या माय माऊलीचं लेकरू जत्रेत हरावं, तिला ते काही काळानंतर सापडावं, तिची जशी अवस्था होती तशी गिरधर बुवाची अवस्था झाली. पताका पाहिला, डोळ्यात अश्रूंच्या धारा वाहतायत, धावत धावत जातायत आणि पताक्याला आलिंगन देतायत. तुका म्हणे भक्ती आदी सुख रूप अंती, धन घरी पांडुरंग अभंग ही सरेना. अरे जोपर्यंत पताका नाही आला तोपर्यंत स्टँड नाही सोडलं, याला म्हणतात निष्ठा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ऐका जवळाकर, ऐकणारी मंडळी सगळी उंचीची आहे. मी देव रहा बाबा तो महात्मा, ते मी वृंदावनचं महात्म्य ऐकत असता, वाचत असताना ते उदाहरण मला काल पाहायला मिळालं, मी वाचलं ते. पूज्य देवराहा महाराज 700 वर्ष जगला तो महात्मा. त्या काळात 700 वर्ष. अलीकडे त्यांना आता राजीव गांधी भेटण्याकरता येणार, मग राजीव गांधी त्यांना भेटण्याकरता येणार, त्यांचं प्रोटोकॉल प्रशासन, ते हेलिकॉप्टरनी ते फ्लाईटनी येणार ना, मग त्यांचं प्रशासन प्रोटोकॉल पुढे येत आहेत. हो स्वामीजी, महाराजजी, देवराहा बाबा, हे आश्रमासमोरची ही सगळी झाडे आपल्याला तोडावं लागेल. आश्रम डेव्हलप करायचा असेल तर ही झाडे वगैरे पण देखील तोडावं लागेल, कारण फ्लाईट येणार आहे ना, ते इथं थांबण्याकरता व्यवस्थापन आपल्याकडे नाहीये. ही झाडे सगळे आश्रमासमोरची सगळी तोडावं लागेल. त्यावेळेस पूज्य देवराहा महाराज म्हणतात, राजीव गांधी त्याचा घरचा मोठा असेल, थोड्या पैशाकरता न करी अनेकाचा पांगिला, नामधारकाचा अंकिला. थोड्या पैशासाठी लाच घेणारी माणसं आम्ही नाहीत. एखादा आमदार खासदार आला, तो म्हटला, "हे महाराज, आता आपले जिल्हा परिषद सदस्य आपले, थोडंसं वातावरण बोला आमच्याविषयी दोन पाच, हा दोन पाच वाढून देतो. आम्ही 10 काय 15 मिनटं बोलू त्याच्यासाठी, 10-5 वाढून दिल्यावर काय. ते अलीकडे ते महात्मे होते महाराज. न करी अनेकाचा पांगिला, तो महात्मा त्या उंचीचा होता. असे अनेक उदाहरण आहे. निष्ठा जर बघितली, आमच्या भागातील सरला बेट तुम्ही ऐकून असाल, गंगागिरी महाराज ते आळंदी पंढरपूरला निघाले की झोपडी असायची त्यांची, ती झोपडी जाळून द्यायची. लोक विचारायचे, हे काय झोपडी जाळून देतात मग निघत आहे? हा, मग झोपडी कशाला जाळताय, झोपडी तर आहे ना. गंगागिरी महाराज म्हणायचे, त्या झोपडीत देखील जीव गुंतला नाही पाहिजे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज संपूर्ण राजवाडा हे सगळं विकून ते तीर्थयात्रेला गेले. आम्ही तीर्थयात्रा करून बंगले झाले आमचे. <laughs> म्हणजे असा बदल आहे थोडा. म्हणजे चला, मला सांगायचं काय, ते महात्मे त्या उंचीचे होते. मला निष्ठा ही अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही बघा ना, अहिल्या मातेची निष्ठा बघा, शिळा होऊन पडले, रामप्रभूचं चरण स्पर्श लागणार नाही तोपर्यंत मी जागा सोडणार नाही. एकलव्याचं जीवन बघा, गुरुदक्षिणामध्ये अंगुठा मागितला, कापून दिला, काय निष्ठा. गांधारीचं जीवन बघा, पातिव्रतीचं जीवन, धृतराष्ट्र अंध आहे तर स्वतःच्या डोळ्यावरती पट्टी ठेवून अखंड जीवन जगते ती मायमाऊली. काय जीवन आहे, काय पातिव्रतीचं जीवन आहे. अलीकडे यांना लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून आपल्याला तो नो व्हॅल्यू.